अकोले मंद्रूप येथे नृसिंह जयंतीनिमित्त आयोजित कुस्ती स्पर्धेत पैलवान विकास धोत्रे याने मारली बाजी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप येथे नृसिंह जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सप्ताहांतर्गत कुस्ती स्पर्धेत विकास धोत्रे याने बाजी मारली. त्याने धाक डावावर पैलवान भैरवनाथ माने यांना चितपट केले. द्वितीय क्रमांकाची कुस्ती पैलवान सुदेश ठाकूर आणि सतपाल सोनटके यांच्यात बरोबरी सुटली, तर तृतीय क्रमांकाची कुस्ती पैलवान विक्रम गायकवाड याने हनुमंत काळे यांना डंकी डावावर चितपट करत जिंकली. सोलापूरचे रियाज नदाफ आणि भैया धुमाळ यांच्यातील कुस्तीही बरोबरच सुटली. या कुस्ती स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या कुस्ती स्पर्धेत छबी टांग, निकाल, धोबी, कलाजंग असे विविध डावावरील कुस्त्या कुस्ती शौकीनांना पाहावयास मिळाली. यावेळी अकोल्याची महिला कुस्तीपटू वैष्णवी साळुंके आणि जालन्याची कुस्तीपटू निशा शेगावकर यांच्या कुस्तीचा थरार देखील कुस्ती शौकीनांनी अनुभवला. या कुस्ती फडाचे उद्घाटन श्रीकृष्ण किसन मेकाले गुरुजी आणि नामदेव आसबे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर, सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, उपमहाराष्ट्र केसरी भारत मेकाले, यात्रा समितीचे अध्यक्ष तथा सरपंच रमेश आसबे, शीतल गायकवाड, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुकाध्यक्ष सुभाष पाटील, विकास पाटील, सरपंच संजय गायकवाड, बजरंग गायकवाड, संतोष क्षीरसागर, उमेश मळेवाडी, मयूर माने, बजरंग कदम, भाऊ गायकवाड, विजय पाटील, अमृत पाटील, बाळासाहेब माने पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, कुस्ती शौकीन आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.